सर्वांना जय शिवराय. प्रत्येक व्यक्तीला वाटत असतं आयुष्यामध्ये येऊन आपण खूप मोठा माणूस व्हावं, खूप मोठी व्यक्ती व्हावं. तर त्याकरिता आपल्याला अगदी छोट्याशा दोन गोष्टींचं पालन करायचं आहे. तर त्या कोणत्या गोष्टी आहेत हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर उशीर न करता लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. पण मंडळी, तुम्ही माझ्या ज्या व्हिडिओंना रिस्पॉन्स देताय त्याबद्दल तुमच्या सर्वांचं मनापासून खूप खूप आभार. आणि असंच पुढे सर्व व्हिडिओंना रिस्पॉन्स द्या. तुम्ही माझे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत प- पहा आणि पाहून झाल्यानंतर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर तुम्हाला जर आयुष्यामध्ये मोठं व्हायचं असेल, मोठं काहीतरी करून दाखवायचं असेल तर या गोष्टींचं तुम्हाला पालन केलंच पाहिजेत. अगदी छोट्या छोट्या गोष्टी आहेत. तर सगळ्यात पहिली गोष्ट आहे ती म्हणजे मला काहीतरी करायचं आहे, मला हे आज करायचं आहे असं आपण म्हणतो. पण ते आज तुम्हाला एखाद्या नवीन गोष्टीची सुरुवात करायची आहे आणि तुम्ही आज ठरवलं की आजपासून आपण ही गोष्ट करूया, तर तुम्ही म्हणलात करूया, पण आणि थोड्या वेळाने लगेच तुमच्या मनात येतं नको आजपासून नको, ही गोष्ट उद्यापासून करूया. तर या गोष्टी तुम्ही कर करू नका. जर तुम्हाला छोटी गोष्ट करायची आहे ना, अगदी लहानातली लहान गोष्ट असू देत, पण ती लगेच सुरुवात करा. ल उदाहरण उदाहरणार्थ बघा, आता मी तुम्हाला घरातलंच उदाहरण देते. जर तुम्ही व्यायामाची सुरुवात करताय तर आजच करा, थोडा वेळ करा पण आजच करा. तुम्हाला सकाळ सकाळी समजा चालायला जायचंय किंवा तुम्हाला सकाळी पाच सहा वाजता उठून वॉकिंगसाठी जायचंय, तुम्हाला एखाद्या मंदिरात जायचंय किंवा मला हे आज करायचंच आहे किंवा सकाळी मला आजपासून लवकर उठायची सवय लावायची आहे, तर ती लगेच करा. आधी थोडा वेळ थोडा वेळ तुम्ही थोडाच टाईम ही गोष्ट करा आणि जसजसं तुम्हाला सवय होईल तसं आपोआप या गोष्टी वाढत जातीलच, पण ती गोष्ट आजच करा. या सवयीमुळे तुमचं आयुष्य नक्की बदलेल. बघा आता बघा, दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे मला जे काही करायचंय ते परफेक्टच करायचं आहे. ज्याला वाटतं ना मी जे काही करल ते परफेक्टच करल. प्रत्येक गोष्टीची सुरुवात ही शून्यातून होत असते आणि कोण लगेच मोठं होत नाही. प्रत्येक गोष्टीचं मोठमोठ्या कंपन्या म्हणा, मोठमोठे आता आपल्याकडे बरेचशीच अशी उदाहरणं आहेत की त्यांनी शून्यातून प्रत्येक गोष्टीची सुरुवात केलेली आहे. असं म्हणू नका मला जे काही करायचंय ते परफेक्टच करायचंय. अगदी शून्यातून सुद्धा या गोष्टीची सुरुवात करता येते. त्यामुळे लक्षात ठेवा, तुम्हाला जे काही करायचं आहे ते लगेच करायचं आहे आणि जे काही आज करायचं आहे ते आजच करायचं आहे. या जर दोन गोष्टींची तुम्ही जर काळजी घेतली तर नक्कीच तुम्ही आयुष्यामध्ये सक्सेस व्हाल. जय शिवराय.